शुभांगी, अगे शुभांगी, बाहेर ये. काय दिवसभर घरात मेटलेली असते.
आले हो आले. काय हो सासूबाई?
आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, बायांना घेऊन ये जा.
हो हो, माहिती आहे मला.
बसा.
अहो आत्याबाई, तुमच्या सुनाला आम्हाला चहा बी करायला लावा ना.
जा ग शुभांगी, चहा कर.
कोण कोण चहा पिणार?
अहो आत्याबाई, तुमची सून अशी कशी ठुमकत ठुमकत चालते?
माझ्या सुनाला सवय आहे.
ते बघा कशी ठुमकत ठुमकत चालते.
हे बघा, आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी नाव घ्यायचं बघा. जे चांगलं नाव घेईन त्याला बक्षीस भेटल. त्याला बक्षीस भेटेल. बक्षीस मध्ये एक गुलाबजामुन आणि एक समोसा भेटेल.
वाव वाव, गुलाबजाम, समोसा, आता तर नाव घ्यावंच लागेल.
घ्या हो मग.
शीतलताईंपासून सुरुवात करायची.
निकिताताईंपासून सुरुवात करायची.
घ्या तुम्ही.
नको बाई, मला लाज वाटते.
अहो, यात काय लाजणं, घ्या आता.
ठीक आहे, तुम्ही सर्व म्हणताय तर घेते. केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या नशिबात पडले काळ बेंद्र.
अहो ताई, तुम्ही घ्या आता.
हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, सात हंडे, आमचे हे सोडून सगळेच मातकर तोंडे.
अहो ताई, तुम्ही घ्या आता.
झेंडूचं फुल हायतं डुलू डुलू, झेंडूचं फुल हायतं डुलू डुलू, आमचे हे म्हणजे कुत्र्याचं पिल्लू.
अहो, माझी साडी सोडा ना.
नाव घ्या पहिले.
अहो, तुमच्या भाऊजीने नवीन घेतली आहे.
नाव घ्या मग.
बरं, घेते. रेशमाच्या शर्टाला सोन्याचे बटन, रेशमाच्या शर्टाला सोन्याचे बटन, आमच्या यांना आवडते बोकड्याचे मटण.
खोक्यात खोकं भलं मोठं खोकं, खोक्यात खोकं भलं मोठं खोकं, मी त्यांची मांजर आणि ते माझं बोकं.
गाजराचा हलवा करतात किसून किसून, गाजराचा हलवा करतात किसून किसून, आमचे हे बिडी पेतात संडासात बसून.
अहो ताई, तुम्ही घ्या आता.
मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, आमच्या यांची पॅन्ट येताना रस्त्यातच फाटली.
अहो आत्याबाई, तुमची मुलगी कुठं आहे?
पण नाव घ्यायचं. आई आई, मला पण नाव घ्यायचं.
घे ग.
चांदीच्या ताटात ठेवले गहू, चांदीच्या ताटात ठेवले गहू, लग्न नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ? अहो आत्याबाई, तुमच्या सुनाला पदर.
अहो ताई, तुम्हाला काही मुळव्याध लागले की काय? उठून म्हणा ना.
अहो आत्याबाई, तुमच्या सुनाला पदर घ्यायची पद्धत नाही का?
घे ग पदर.
घेते हो घेते.
अहो आत्याबाई, तुमच्या सुनेला काय नाव बिव घ्यायची काय पद्धत नाही का?
तुमच्यापेक्षा भारीच नाव घेईल माझी सून. घे ग शुभांगी नाव.
घेते हो घेते. शिडीवर शिडी बत्तीस शिडी, शिडीवर शिडी बत्तीस शिडी, आमच्या सासूबाई पेतात पिढी, म्हणून मी लावते काडी.
अगं शुभांगी, तुझ्या सासूला नाव घ्यायला लाव ना.
घ्या हो सासूबाई.
गोव्यावरून आणले फेरी आणि काजू, गोव्यावरून आणले फेरी आणि काजू, माझ्या सुनाच्या मुस्कटीत द्यायला मी का लाजू.
अगं शुभांगी, आमच्या भाऊजींवरून नाव घे ना.
घेते हो घेते. गावाचं पोत आहे तळटाचं, गावाचं पोत आहे तळटाचं, रावांचं नाव घेते सासूबाईच्या कार्ट्याचं.
अगं शुभांगी, तुझ्या सासूला मामांवरून नाव घ्यायला लाव की.
घ्या हो सासूबाई.
घेते घेते. रेशमी सदराला प्लॅस्टिकचे बक्कल, रेशमी सदराला प्लॅस्टिकचे बक्कल, आमच्या रावाला आहे टक्कल, पण त्यात नाही अक्कल.
अगं शुभांगी, आता वाण वाट.
वाटते हो वाटते. हे बघा, मी आता सगळ्यांना वाटणार आहे. ज्यांनी चांगलं नाव घेतलं असेल त्यालाच नाव वाण भेटेल आता.
अगं, मी काही चांगलं नाव नाही घेतलं काय?
नाही हो, तुम्ही एवढं खास नाव नाही घेतलं.
मी पण नाही घेतलं काय चांगलं नाव?
नाही हो ताई, तुम्ही पण एवढं खास नाही घेतलं.
आता आम्ही तुमच्या तिथं कधीच हळदी कुंकाला नाही येणार.
हे बघा, आमच्या गावच्या बाया राग आला की लगेच निघून जातात.